आष्टा ते सांगली रस्त्यावर मोटारीच्या धडकेत मोटरसायकल स्वाराचा मृत्यू. आष्टा ते सांगली रस्त्यावर मिरजवाडी, तालुका वाळवा येथील बालाजी स्टील सेंटर मोटारीच्या धडकेत दुचाकी स्वार सौरभ नामदेव माळी, वय वर्षे 20, राहणार जुना बुधगाव रोड, सांगली याचा मृत्यू झाला. ही घटना शनिवारी दिनांक 7 रोजी दुपारी घडली. या प्रकरणी मोटरसायकल चालक सुशांत भिकाजी पाटील, राहणार शिंगणापूर, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सौरभ माळी हा दुचाकीवरून क्रमांक MH 10 EC 8659 सांगलीकडून इस्लामपूरकडे जात होता, तर सुशांत पाटील हा मोटारीतून आष्ट्याहून सांगलीस निघाला होता. मिरजवाडीत दोन्ही वाहनांची धडक झाली. त्यामुळे जखमी सौरभचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.